नमस्कार, मी मीरा, Meera's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत kadhai pizza. चला तर मग recipe ला सुरुवात करू. आता सगळ्यात आधी आपल्याला pizza बेस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2 कप मैदा लागणार आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय काय टाकते म्हणजे सगळं तुम्हाला कळेल. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे मैदा. ते पीठ चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा तेल. तेलही चांगलं मिक्स करायचं याच्यामध्ये पिठामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दही टाकून याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं असं मऊसूत, जसं आपण पोळीला भिजवतो ना तसं. त्याच्यामध्ये साखर टाकायची विसरले होते, साखर टाकली 1 चमचा. तसं थोडं थोडं दही टाकून आपल्याला याचं चांगलं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी 2 ते 2.5 वाटी आपल्याला दही लागलं आहे पीठ भिजवायला. आता याच्यावर टाकायचं थोडंसं तेल आणि आपल्याला हे 10 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण पुढची तयारी करू. तर pizza साठी लागणारा आपण भाज्या तयार चिरून घेऊया. असे लांब लांब पीस तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जसं आवडते तशा कट करून घ्यायच्या आहे भाज्या. याच्यातल्या ब्या काढून टाकायचे. कांदाही असा उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा कट झाला तर टोमॅटोही असंच चिरून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटोचे थोडे छोटे छोटे तुकडे करणार आहे मी. चला आता सगळ्या भाज्या आपल्या चिरून तयार झाल्या. ते पीठही मस्त छान फुललंय, बघू शकता आधीपेक्षा जास्त फुललंय ते.
तर आपल्या याचे कट करून घ्यायचं आहे पीठ. तर मीडियम साईजचे आपले 3 pizza बनवून तयार होतील हिचे, कारण आपण kadhai pizza करणार आहोत तर थोडेसे छोटी साईजच करायची. त्याला थोडासा मैदा लावायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला असं पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे बेस. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे बेस भाजून घ्यायचं आहे. असे हलकीशी लेअर आली पाहिजे बेसवर. हे बघा, आता याला आहे ना आपल्याला असे काटा चमच्याने टोचे मारून घ्यायचे. तर इथं मी छोट्या साईजचं एक ताट घेतलंय, आपल्या कढईमध्ये बसेल एवढं. त्याला बटर लावून घ्यायचंय आणि हे बेस याच्यामध्ये टाकायचंय. त्याच्यावर लावायचं आपल्याला 1 चमचाभर टोमॅटो सॉस, सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचा. आता लावायचा आहे pizza सॉस. आता याच्यावर टाकायचे चीज. आधी थोडंसं चीज टाकायचं आहे, नंतर आपल्याला भाज्या लावल्याच्या नंतर आपण याच्यावर वरतून भरपूर चीज टाकू शकतो. तर आधी सिमला मिरची लावायची, त्याच्यानंतर कांद्याची लेअर लावायची, बारीक कट केलेले टोमॅटो लावायचे. आता याच्यावर टाकायचे भरपूर चीज वरतून. एकदम टेस्टी बनून तयार होतोय घरच्या घरी बेस बनवून केलेला pizza, एकदम बाहेरच्या सारखीच टेस्ट येते. आता वरतून टाकायचे आपल्याला ऑरेगनो, चिली फ्लेक्स टाकायचं आहे. तर कढई आधीच गरम करायला ठेवली होती मी. त्याच्यामध्ये ठेवायचं आहे ताट आणि याला झाकण लावून आपल्याला 25 ते 30 मिनिटं आपल्याला हा pizza बेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला pizza बनवून तयार झालाय.
एकदम मस्त. आता कट करूया. एकदम आपला जाळीदार pizza बनवून तयार झालाय. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि recipe आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज वेळ काढून तुम्ही recipe बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.